नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर आनंदाची बातमी आहे की आपल्याला वीस शाळा निवडायच्या आहेत. तर ह्या कशा निवडायच्या आहेत? जी शिक्षक भरती आहे पवित्र पोर्टलवर, ज्या वीस शाळांची निवड करून आपलं स्वप्न साकार होणार आहे त्यासंबंधीची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगतो आहे. आपण हा व्हिडिओ स्किप करू नका, सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर बघा. तर बघा मित्रांनो, ह्या वीस शाळा निवडताना आपल्याला कशा प्रकारे एकाग्र मनाने आनंदपूर्ण वातावरणामध्ये ह्या वीस शाळा निवडायच्या आहेत. त्यामध्ये जर चूक झाली तर काय होईल, परंतु मित्रांनो घाबरू नका. मी या व्हिडिओमध्ये आपल्याला तेच सांगणार आहे की आपल्याकडून चूक न होता आपण कशा प्रकारे वीस शाळांची निवड करू शकतो. तर बघा, आपण जर टी ई टीमध्ये चांगला स्कोअर केला असेल आणि आणि टेटमध्ये सुद्धा आपण चांगले मार्क्स मिळवले असतील तर आपल्याला घाबरण्याचे काहीच कारण नाही, कारण आपण नव्याण्णव टक्के लढाई इथे जिंकलेली आहे असं समजा. परंतु राहिलेली जी लढाई आहे ती सुद्धा आपल्याला जिंकायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर मला ही राहिलेली लढाई जिंकायचीच आहे ह्या ध्येयाने पुढे जावं लागेल. आपल्याला दोनच गोष्टी कराव्या लागणार आहेत, त्या म्हणजे वीस शाळांची डोकं शांत ठेवून निवड करावी लागणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेळ आली तर खाजगी शाळांमधील मुलाखत. ह्या दोनच गोष्टी आता आपल्याला इथे कराव्या लागणार आहेत. आता बघा, आता फोकस करा फक्त वीस शाळा निवडण्याकडे, कारण हे काम जर व्यवस्थित आपल्याकडून झाले नाही तर केलेल्या कामावर पाणी फिरेल. आपल्याला याचे जाम टेन्शन आलं असेल, परंतु टेन्शन घेऊन काहीच होणार नाही, संयम ठेवा. तर चला मग वीस शाळा कशा प्रकारे निवडायच्या हे मी तुम्हाला सांगतो आहे. तर त्या अगोदर माझं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब लिहिलेलं दिसते या व्हिडिओच्या खाली ते बटन एकदा दाबा, बाजूला जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा दाबून द्या, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, इथे वीस शाळा निवडताना ज्यांना टेटमध्ये म्हणजेच T A I T TET परीक्षेमध्ये चांगला स्कोर आहे, जे चांगल्या स्कोअरने पास झालेले आहेत, त्यांनी असे समजू नये की आपलं सिलेक्शन झालेलं आहे किंवा आपण त्या सिलेक्शनमध्ये पक्के आहोत, कारण शाळा निवडताना आपल्याकडून चुका होऊ शकतात. म्हणून टेट परीक्षेमध्ये ज्यांना कमी मार्क्स मिळालेले आहेत, ज्यांचा कमी स्कोर आहे, ह्या उमेदवारांनी जर शाळा निवडताना चतुराई दाखवली तर ते सिलेक्ट होऊ शकतात, आपण सिलेक्ट होऊ शकणार नाही जरी आपल्याला टेट परीक्षेमध्ये चांगला स्कोर असला तरी. तर ते सुद्धा आपण पाहणारच आहोत. तर शाळा निवडताना पहिल्यांदा हेच ध्यानात घ्या की आपला स्कोर किती आहे, आपल्याला मार्क्स किती मिळालेले आहेत. त्या स्कोरवरून तुम्ही ठरवू शकता विचारपूर्वक की आपण सध्या कुठे आहोत, म्हणजेच तुमचा नंबर झेडपी शाळेमध्ये लागेल का खाजगी संस्थेमध्ये लागेल हे तुम्हाला मनोमन ठरवता येईल. तर बघा, इथे आपल्याला सर्वांना माहिती आहे की परीक्षा परिषदेने कोणाला किती मार्क्स दिलेले आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ते तपासा, म्हणजे पूर्ण याद्या नजरेखालून घाला, त्यावरून स्वतःच तुम्ही कॅल्क्युलेशन करून काढू शकता की तुमचे स्थान मेरिट लिस्टमध्ये कोठे येईल. त्याचबरोबर अनेक जिल्ह्यांच्या जिल्हा परिषदेने जी यादी तयार केलेली आहे ज्या जागा रिक्त आहेत त्या याद्या तपासा. लेटेस्ट रिक्त जागांची यादी बऱ्याच ठिकाणी जाहीर झालेली आहे, व्हॉट्सअपवर फिरते आहे, तर त्याचंसुद्धा एकदा कॅल्क्युलेशन करा. म्हणजे आपल्याला हे म्हणता येईल की जरी मुख्यमंत्र्यांनी सतरा ते वीस हजार जागा शिक्षकांच्या भरणार हे जाहीर केलं असलं तरी त्या जागांमध्ये वाढ होण्याची शक्यता आता जास्त आहे, कारण बिंदुनामावली ही पूर्ण होत आहे आणि, आणि त्यावरून अंतिम जागा किती आहेत हे आपल्याला समजेल. आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे बऱ्याच जिल्हा परिषदच्या शिक्षकांना मुख-, मुख्याध्यापकपदी पदोन्नती म्हणजेच प्रमोशन मिळालेलं आहे. तसेच अनेक ठिकाणी रिटायरमेंटची संख्यासुद्धा वाढलेली आहे, तिथेसुद्धा की जागा ह्या निश्चितच उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की पुढील काळामध्ये व्हॅकन्सी वाढण्याची शक्यताही जास्तच आहे. हे बघितल्यानंतर आपल्या आजूबाजूला काही शिक्षक तज्ज्ञ असतात, जे जाणकार असतात, त्यांना माहिती असते, त्यांचे आपण सतत मार्गदर्शन घ्या, कारण हा आपला जीवन मरणाचा प्रश्न आहे. एकाकी पडून किंवा स्वतःच्याच मताने स्वतःच ठरवून वीस शाळा ज्या आहेत त्या सिलेक्ट करू नका. थोडं विचारपूर्वक, जाणीवपूर्वक आपण जर वीस शाळा इथे सिलेक्ट केल्या तर आपल्या मनासारखं ते होऊन जाईल. तुम्हाला हे करताना भीतीसुद्धा वाटत असेल तर बघा, सुरुवातीला शिक्षण परिषदेने जी यादी जाहीर केली आहे ती समोर ठेवा. त्यात पहा की नेमके किती उमेदवार आपल्या पुढे आहेत हे तर आपल्याला कळणारच आहे. मग आपली कॅटेगरी कोणतीही असो, तर आपण इथे एक उदाहरणच घेऊन बघूया. जर का टेटमध्ये आपल्याला एकशे पस्तीस ते एकशे चाळीस अशा प्रकारचे मार्क्स आहेत, या दरम्यान आहेत समजा, तर पूर्ण गॅरंटी आहे की आपले सिलेक्शन जिल्हा परिषदमध्येच होणार, कारण जी कट ऑफ लिस्ट आहे तिला आपण सध्या मेरिट लिस्टसुद्धा म्हणू शकतो. तर त्यानुसार एकशे पस्तीस ते एकशे चाळीस ह्या मधील जे उमेदवार आहेत ज्यांना या दरम्यान मार्क्स मिळालेले आहेत त्यांचं जिल्हा परिषदमध्ये सिलेक्शन हे पक्कं होणार आहे, अशा प्रकारे सर्व तज्ज्ञ म्हणत आहेत. तर जर तुम्हाला समजा एकशे पस्तीस ते एकशे चाळीस अशा प्रकारचे मार्क्स असतील तर तुम्ही जिल्हा परिषदच निवडा. म्हणजेच मॅक्झिमम शाळांचं जे सिलेक्शन आहे ते तुम्ही जिल्हा परिषदच्याच करा. आणि ह्या उलट जर तुम्हाला यापेक्षा कमी स्कोर असेल तर काही त्यामध्ये जिल्हा परिषदच्या घ्या आणि काही तुम्ही खाजगी शाळासुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकता. जसे की तुम्हाला समजा नव्वद, शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा अशा प्रकारचे जर मार्क्स असतील तर आपल्याला एक गोष्ट तर इथे माहिती आहे की आपल्यापेक्षा जास्त मार्क्स असणारे हे जिल्हा परिषदला जाणार आहेत, तर आपला चान्स हा जास्तीत जास्त खाजगी संस्थांमध्ये राहणार आहे. म्हणून आपण तेथे वीस शाळा निवडताना खाजगी शाळांची संख्या जास्त ठेवायची आहे, कारण आपण तिथे बरोबर बसतो आहे, आपला स्कोर तेवढा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट इथे ध्यानात घ्यायची आहे की आपली शैक्षणिक पात्रता काय आहे. म्हणजे जर आपण पहिली ते पाचवी ह्या वर्गांकरता अप्लाय करत असू तर आपल्याला टी ई टी पेपर एक पास असणं आवश्यक आहे, तसेच डी एडसुद्धा किंवा डी टी एड पास असणं आवश्यक आहे. जर का आपण टी ई टी सेकंड म्हणजेच दुसरा पेपर पास असू व डी एड किंवा डी टी एड पास आहात तर आपल्याला सहावी ते आठवी ह्याकरता अप्लाय करता येईल.
जर आपल्याला नववी ते बारावी ह्या वर्गांकरता अप्लाय करायचं असेल तर आपल्याला टी ई टीची गरज नव्हती, फक्त आपल्याला टेट आणि बी एड परीक्षा किंवा एम ए जे आहे ते तिथे चालणार होतं. त्यानंतर आपल्याला ओव्हरऑल व्हॅकन्सी किती आहे ते सुद्धा पाहावं लागेल, म्हणजेच आपल्या कास्टच्या जागा किती आहेत, कॅटेगरी वाईज तुम्हाला त्या पाहाव्या लागतील. उर्दू माध्यम आहे, मराठी माध्यम आहे, इंग्रजी माध्यम आहे, ह्या सर्व माध्यमांच्या जागा किती आहेत हे सुद्धा तिथे पाहावं लागेल. त्यानंतर अन्य माध्यम असतील हे सुद्धा पाहावं लागेल. त्यानंतर तुम्ही पहा की रिक्त जागांमध्ये समांतर आरक्षण किती आहे, म्हणजे अनुकंपामध्ये असतील, अपंग असतील, विधवा, प्रकल्पग्रस्त अशा प्रकारे समांतर आरक्षण तिथे असू शकते, तर हे सुद्धा तिथे तुम्हाला पाहावं लागेल. समजा आपण एक उदाहरण घेऊ की एखादा कॅन्डिडेट ओबीसीचा आहे, एखाद्या ठिकाणी समजा वीस जागा उपलब्ध आहेत, तर तिथे आपणास डायरेक्ट अप्लाय करायचे नाही. आपल्याला हे पाहायचे आहे की या वीस जागांमध्ये अपंगांसाठी किती जागा सुटलेल्या आहेत, प्रकल्पग्रस्तांसाठी किती आहेत व इतर समांतर आरक्षणासाठी किती जागा तिथे आहेत हे सुद्धा पाहावं लागणार आहे. पहिली ते पाचवीपर्यंत अप्लाय करताना वीस शाळा निवडताना जास्त टेन्शन येणार नाही, परंतु तुम्हाला सहावी ते दहावीपर्यंत जर अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला तिथे जास्त टेन्शन येणार आहे, कारण इथे तुमची जी निवड आहे ती विषयानुसार होणार आहे. एक जानेवारीचा जर जी आर आपण पाहिला तर त्यामध्ये सांगितले आहे की उमेदवार कोणत्याही विषयामधून टी ई टी झाला असेल, जसे की विज्ञान असो, गणित असो, सामाजिक शास्त्र असो, तर त्यावर आधारित उमेदवाराची निवड होणार नाही. तर डिग्री कोण्या विषयातून घेतलेली आहे, म्हणजेच डिग्रीला कोणते विषय त्याचे होते हे सुद्धा तिथे ध्यानात घेतले जाणार आहे, कारण आपण पवित्र पोर्टलवर स्पेसिफिक एकच विषय निवडलेला तिथे आपल्याला माहिती आहे. तर आपल्याच विषयाची ती जागा आहे का ते सुद्धा बघावे लागेल. त्यानंतर हे सुद्धा बघा की एखादे क्षेत्र एस टी कॅटेगरीसाठी सुटले आहे का, म्हणजेच महाराष्ट्रातील काही जे क्षेत्र आहेत किंवा तिथे जागा ज्या भरल्या जातात त्या फक्त एस टी कॅटेगरीच्याच असतात, म्हणजे एस टी कॅटेगरीचेच विद्यार्थी तिथे सिलेक्ट होतात, त्यांनीच तिथे अप्लिकेशन करायचं असते. म्हणून अशा ठिकाणी आपण अप्लिकेशन करू नका, कारण तिथे स्थानिक उमेदवारांनाच घेतल्या जात असते. जर तुम्हाला ही लिस्ट पाहायची असेल तर माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ती पाहू शकता. हे सर्व पाहिल्यानंतर ओव्हरऑल जागा तुम्हाला पाहाव्या लागतील, समांतर आरक्षण पाहावं लागेल, त्यानंतर आपला विषय, आपली कास्ट हे सर्व विचारात घेतल्यानंतर आपणास वीस शाळा अगदी विचारपूर्वक निवडायच्या आहेत. तर वीस शाळा निवडताना त्या उतरत्या क्रमाने निवडायच्या आहेत, म्हणजेच पहिल्या पसंतीची शाळा ही एक नंबरवर ठेवा, दुसऱ्या पसंतीची शाळा ही दोन नंबरवर ठेवा. त्यानंतर अशा प्रकारे उतरत उतरत खाली जी विसावी शाळा तुम्ही निवडाल ती अगदी कमी पसंतीची किंवा सर्वात कमी पसंतीची ती असणार आहे, हे ध्यानात घ्या. तर तुम्ही काय करा, पहिल्यांदा दोन याद्या तयार करा वीस वीसच्या, म्हणजे वीस शाळा एका लिस्टमध्ये आणि वीस शाळा दुसऱ्या लिस्टमध्ये. एक लिस्ट बनवा जिल्हा परिषदसाठी आणि दुसरी लिस्ट बनवा तुम्ही खाजगी शाळांसाठी. दोन्ही याद्या तयार करून त्या समोर ठेवा.
पहिल्यांदा जिल्हा परिषदची यादी घ्या. आकडेवारी विचारात घेऊन आपण एक एक शाळा त्यामध्ये निवडा, म्हणजेच तुम्हाला जो स्कोअर मिळालेला आहे त्यानुरूप तुम्ही त्या निवडा. आणि तुम्हाला त्यावेळेस असं वाटत असेल की वीसपैकी म्हणजेच वीसमधील आपल्याला पंधरा शाळांपैकी कोणत्याही एका शाळेमध्ये आपला स्कोअर जसा आहे त्यानुरूप आपण सिलेक्ट होऊ शकतो, तर पंधरा शाळा तुम्ही वीसपैकी जिल्हा परिषदच्या निवडा. आता तुम्हाला खाजगी शाळांची एक लिस्ट बनवावी लागणार आहे, तर या यादीतील टॉपच्या फाईव्ह शाळा घ्याव्या लागतील. तर आता तुम्हाला खाजगी शाळांच्या यादीमध्ये टॉप फाईव्ह ज्या खाजगी शाळा आहेत, कारण वीस शाळांची जी लिस्ट तुम्ही अगोदर तयार केली, कारण तुम्ही अगोदर पंधरा शाळांची जिल्हा परिषदची लिस्ट तयार केली, आता तुम्हाला फक्त पाचच जागा उरलेल्या आहेत, त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत खाजगी. तर याच्यामध्येही जिल्हा परिषदचा जसा पसंतीक्रम तुम्ही दिला तशाच प्रकारे खाजगी शाळांना सुद्धा महत्त्व द्या. तुम्हाला खाजगी शाळेमधील जी शाळा सर्वात चांगली वाटत असेल, जिथे तुम्हाला काम करण्याची इच्छा असेल, ती शाळा एक नंबरवर ठेवा. म्हणजेच ज्या तुम्ही वीस शाळा निवडणार आहात त्यामध्ये जिल्हा परिषदची शाळासुद्धा असेल आणि खाजगीसुद्धा असेल. परंतु तुम्हाला असं वाटत असेल की नाही, माझा जिल्हा परिषदमध्येच नंबर लागतो आहे, तर तुम्ही वीस शाळांची लिस्ट जी कराल त्यामध्ये सर्व जिल्हा परिषदच्या शाळा टाका, जर तुमचा स्कोअर त्या प्रकारचा आहे तर. आणि तुम्हाला वाटत असेल की मला नव्वद ऐंशी मार्क्स आहेत, तर तुम्ही खाजगी संस्थांचीही एक लिस्ट वीसची बनवू शकता, ना की जिल्हा परिषदची. आणखी एक प्रश्न तुम्हाला असा पडला असेल की प्राथमिक किंवा माध्यमिक अशी एकच शाळा निवडायची का, तर नाही. आपले क्वालिफिकेशन म्हणजेच आपण डी एड किंवा D T Ed, B Ed, T E T एक, टी ई टी दोन आणि टेट जी आहे, हे सर्वच जर पास असाल तुम्ही तर तुम्ही सर्वच वर्गांकरता अप्लाय करू शकता तिथे. जर तुम्ही D Ed, D T Ed किंवा टी ई टी एक, बी एड असाल तर तुम्ही तिथे एक ते आठपर्यंत वर्गाकरता अप्लाय करू शकता. पण जर तुम्ही तिथे फक्त डी एड आणि टी ई टी पेपर दोन पास असाल तर तुम्ही फक्त सहावी ते आठवी या वर्गांकरताच अप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला तिथे ऑनलाईन हे अप्लाय करायचं आहे. तुम्ही जर सर्वच गोष्टींमध्ये समजा परफेक्ट बसत आहात, तुमचा स्कोर चांगला आहे, तुम्ही मेरिटमध्ये आहात तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तर जिल्हा परिषदची शाळा तुम्हाला तिथे मिळेल व त्याचा मेल तुम्हाला येईल किंवा पवित्र पोर्टलवर तुमचे नावसुद्धा जाहीर होईल. जर का तुम्ही खाजगी संस्थेच्या लिस्टमध्ये मेरिटमध्ये असाल तर तुमच्यासोबत चार उमेदवार आणखी असणार आहेत जे इंटरव्ह्यू देतील, म्हणजेच तुम्ही मिळून एकूण पाच कॅन्डिडेट तिथे एका जागेसाठी असणार आहेत. तर तेथेच मित्रांनो खरी आपली कसरत आहे, कारण टफ कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला खाजगी संस्था चालक काय विचारतील हे आपणास जरी माहिती असलं तरी आपली तयारी असणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच तुमचं जी के आहे, जनरल नॉलेज, त्यानंतर अध्ययन स्तर जो आहे, अध्ययन पद्धती आपण त्याला म्हणू, त्यानंतर तुम्ही दिलेला इंटरव्ह्यू आहे, हे तुम्हाला वाचावंच लागणार आहे. इंटरव्ह्यूनंतर तुम्हाला तिथे एखादा ताससुद्धा घ्यावा लागेल, म्हणजेच डेमो द्यावा लागेल, त्याचे व्हिडिओ शूटिंगसुद्धा होणार आहे आणि त्यानंतरच तुमचा पवित्र पोर्टलवरील स्कोर व इंटरव्ह्यूचे जे मार्क्स आहेत हे ध्यानात घेऊन तिथे मेरिट लिस्ट लागणार आहे, जाहीर होणार आहे. व जो उमेदवार मेरिट लिस्टमध्ये फर्स्ट नंबरवर असेल त्याच उमेदवाराचे तिथे सिलेक्शन करून घेतले जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना शिक्षक होण्याकरता हार्दिक शुभेच्छा. अत्यंत आनंदपूर्वक विचार करून कुठलंही टेन्शन न घेता ह्या सुवर्ण संधीचं सोनं करा. सर्वांना बेस्ट ऑफ लक. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आपण अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बाजूला जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.